नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मा पतित पावनी जगदायनी आनंद कंदिनी वरदायनी वैराग्यदायिनी नर्मदा मैयाच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. जे आमच्या या SantVichar यूट्यूब चॅनलवरती जमलेले सर्व मा नर्मदा मैयाचे भक्त परिवार, जे परिक्रमेमध्ये आहेत, ज्यांची परिक्रमा झालेली आहे आणि ज्यांना परिक्रमा करण्याची सदइच्छा जागृत झालेली आहे, अशा सर्व संत महानुभावांच्या चरणी सेवकाचा सादर साष्टांग दंडवत प्रणाम. तुम्हा सर्वांना माहितीच आहे की आम्ही आमच्या या SantVichar यूट्यूब चॅनलवरती मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये जे काही घटना घडतात, जे काही अनुभव असतो, त्या अनुभवाच्या आधारे आणि जे काही घटना घडतात त्या घटना मी आपल्यासमोर घेऊन येत असतो, जेणेकरून आपल्या महाराष्ट्रीयन व्यक्ती महत्वाला किंवा आमच्या बंधू भगिनींना कुठल्याही प्रकारची परिक्रमेमध्ये अडचण येऊ नये म्हणून अनुभवाच्या आधारे छोटंसं मार्गदर्शन करण्याचा एक प्रयत्न आम्ही करत असतो, एक अंत अंतःकरणापासून जे एक मा नर्मदा मैयाची सेवा मानली जाते ती सर्वजण तुम्ही आम्ही करू शकतो. मग आम्ही जो हा व्हिडिओ बनवतो तर हा व्हिडिओ बनवत असताना जे कोणी आमचे मा नर्मदा मैयाचे भक्त परिवार आहेत आमच्या व्हिडिओमध्ये कमेंट करतायत, त्या कमेंटमध्ये त्यांचे काही अचूक प्रश्न असतात, तर त्या प्रश्नांचं जो काय मला अनुभव आलेला आहे त्या अनुभवाच्या आधारे त्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा मी एक छोटासा प्रयत्न करत असतो. अशा प्रत्येक प्रश्नांचं उत्तर मी देणे इतपत मला योग्य समजतो असं नाही, पण मी अनुभवाच्या आधारे आपल्यासमोर मांडण्याचा एक छोटासा प्रयत्न करत असतो. आजचा जो विषय आहे खूप गंभीर विषय आहे. मी सहज यूट्यूब चॅनलवरती एक बातमी बघितली, त्याच्यामध्ये बघत असताना एक जाणवलं की हा जो व्यक्ती आहे बघा, हा जो व्यक्ती आहे ना, मी तुम्हाला इथं फोटो दाखवतो. हा व्यक्ती बघा, मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये या माणसासोबत एक घटना घडलेली आहे. कितपत खरी आहे मला माहिती नाही, कितपत खोटी आहे याचीही मला जाणीव नाही आहे. पण ज्यावेळेस कुठंतरी महाराष्ट्र महाराष्ट्रीयन मराठी माणसावरती गालबोट येतं त्यावेळेस माझ्याही अंतःकरणामध्ये आपुलकीची भावना असल्यामुळे आणि आमच्याच घरातील बंधुवर्ग असतील असो, कितपत ती बातमी खोटी आहे कितपत खरी आहे याची मला जाणीव नाही आहे, तरीही मी आपल्यासमोर त्या व्यक्तीला सुद्धा फोटो दाखवत आहे. बघा, तो व्यक्ती त्याच्याबद्दलची जी काही भावना आहे, त्याच्या त्यांच्याबद्दलचा जो काही व्हिडिओ मी बघितलेला आहे त्याच व्हिडिओची मी आपल्यासमोर या ठिकाणी एक मांडणूक करत आहे, विचार सांगत आहे त्यांच्याबद्दलची जी भावना आहे ती. जर हा व्यक्ती तुमच्या कोणाच्या बघण्यात असेल तर त्या व्यक्तीबद्दल तुम्हाला माहिती असेल तर कृपया कमेंटमध्ये आम्हाला माहिती द्यावी, ही आपणा सर्वांना कळकळीची, प्रेमाची, आग्रहाची विनंती, जेणेकरून महाराष्ट्रातील माणसाच्या कुठल्याही कारणावरून, कुठल्याही चालत्या याच्यावरून कोणालाही कधी दुःख भोगण्याचा त्रास होऊ नये. मी सांगतो की हा मनुष्य पूर्णतः योग्य आहे असंही नाही आणि पूर्णतः चुकीचा आहे असंही नाही. मला त्या व्यक्तीबद्दल काडी मात्रही अजिबात ज्ञान नाही, माहिती नाही. तरीही मी जी काही बातमी बघितली आणि मी हा व्हिडिओ बनवत आहे महाराष्ट्रातील फक्त मराठी बांधवांसाठी, कारण या व्यक्तीबद्दल हा फक्त व्यक्ती महाराष्ट्रीयनच आहे आणि महाराष्ट्रातील व्यक्ती हा जो जो व्यक्ती आहे हा कुठल्या भागातून आहे त्याचं मी तुम्हाला तालुक्याचं फक्त नाव सांगू शकतो. त्या व्यक्तीचं नाव मला अजिबातही माहिती नाही. तर तुम्ही तो हा फोटो पहा आणि हा फोटो बघितल्यानंतर त्या व्यक्तीबद्दलची जी काही भावना एका यूट्यूब चॅनलवाल्यांनी दाखवलेली आहे ती कितपत योग्य आहे मला माहिती नाही. ही जी घटना घडली खूपच लज्जास्पद आहे. कितीच सत्यता जाणल्याशिवाय मी याच्याबद्दल जास्त काही बोलू शकत नाही. पण माझी विनंती आहे महाराष्ट्रातील सगळ्या भारतीय जे आमचे मराठी बांधव आहेत त्यांनी हा व्हिडिओ नक्कीच पहा आणि पाहिल्यानंतर जे काही मैयाचे भक्त आहेत, भक्त आहेत का फक्त भक्ताचा वेश घेऊन चोरी करण्यासाठी गेलेले आहेत याचीही मला जाणीव आपण करून देणं गरजेचं आहे. प्रत्येक ठिकाणी मराठी माणूस चुकतो असं नाही, तर काही मराठी माणसं चांगले असतात, पण एकाच्या चुकीमुळे सगळ्यांना गालबोट हा लागला जात असतो. तर हा जो व्यक्ती आहे या व्यक्तीच्या बद्दलची जी काही मला माहिती आलेली आहे, एक व्हिडिओमध्ये मी बघितलं की मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये प्रथमतः चोरीचा प्रकार घडलेला आहे. त्या चोरीच्या प्रकारामध्ये मी जो तुम्हाला हा फोटो दाखवत आहे या फोटोमध्ये नाशिकमधील निफाड निफाड तालुक्यातील कुठलं तरी छोटंसं गाव आहे, त्या गावातील हा व्यक्ती आहे. जर तुमच्या ओळखीचा व्यक्ती असेल आणि ते जर सदग्रहस्थ असून जर त्यांच्यावरती दुर्गुणांचा जर प्रभाव किंवा दुर्गुण त्यांच्यावरती लादले जात असेल तर तुमचंही बोलण्याचं कर्तव्य आहे की बाबा हा व्यक्ती तसा नाहीये, हा व्यक्ती तसा नाहीये. आणि जर कोणी परिक्रमेमध्ये त्यांच्यासोबत चालत असेल तर त्यांनाही ही सूचना द्या की बाबा ही घटना घडलेली आहे, शंभर टक्के हे पूर्ण नाही किंवा पन्नास टक्के नाही, या गो हे सगळे अपराध त्यांच्यावरती लादले गेलेले आहेत. म्हणून मी हा व्हिडिओ आपल्यासमोर घेऊन येत आहे. या व्हिडिओमध्ये मी बघितलं की त्यांनी सांगितलं महाराष्ट्रातील माणसं परिक्रमा सुंदर करतात, सगळ्यात जास्त गर्दी ही महाराष्ट्रातील माणसांची राहते, पण महाराष्ट्रातील माणसांची गर्दी ही राहते, परिक्रमा ही ती व्यवस्थित करतायत, तर मग चोरी करण्यामध्येही फक्त महाराष्ट्रीयन माणूसच का पुढे असतो, हाही प्रश्न त्यांनी उद्भवलेला आहे. त्यांनी सांगितलं की हा जो व्यक्ती आहे हा व्यक्ती चोरी करतो आणि यांना चोरी करताना आम्ही पकडलेला आहे असं त्यांचं सांगणं आहे. म्हणून या व्यक्तीबद्दलची मला तुमच्याकडून अत्यंत गरजेची माहिती हवी आहे की हा जो सदग्रस्त आहे हा कसा आहे, याच्यावरती आपली प्रतिक्रिया काय आहे. मी आपली सर्वांची वाट बघत आहे. एक महाराष्ट्रीयन माणूस हा कसा असावा कसा नसावा, एका माणसामुळं अख्खा संपूर्ण महाराष्ट्र आज काय होत आहे, परिणाम भोगत आहे. मला माहिती नाही, करतायत नाही करत त्यांचं त्यांना माहिती, पण माझी जी अंतःकरणामध्ये आपुलकीची भावना आहे, ठीक आहे, चोरी जरी केली असेल तर काय केलं असेल याची जाणीव नाही, आणि नसल केली आणि जरी चोरीचे आरोप लागले असेल तरीही त्यांना गालबोट लागता कामा नये, आणि केली असेल तर ठीक आहे, कितपत योग्य आहे, चोरी तर करणं कोणीही करू नये, मी एकच सांगेल. पण त्या माणसाबद्दलची जी काही माहिती माझ्या समोर आली मी आपल्या समोर दाखवत आहे. सगळ्यांनी हा व्हिडिओ बघत असताना त्या व्यक्तीबद्दल आपली प्रतिक्रिया देणं अत्यंत गरजेचं आहे. मी तुमच्या सगळ्यांची प्रतिक्रियेची वाट बघत आहे. सर्वांनी कमेंटमध्ये मला सांगावं या व्यक्तीचं नाव, ह्या व्यक्तीचं गाव आणि तालुका जिल्हा कुठले आहे, आणि परिक्रमेला जात असतानाही कोणाच्या सोबत गेले, किती जण सोबत होते, आणि आता सध्या जर त्यांच्या सोबतला एखादा परिक्रमावासी परिक्रमा करून जर घरी आले असेल तर त्यांनीही त्यांच्याबद्दल माहिती द्यावी. जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर व्यक्तिमत्व कसं आहे, व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व ओळखायचं असेल तर त्या व्यक्तीच्या सानिध्यामध्ये काही काळ आपल्याला हा राहावा लागतो, तेव्हा त्या व्यक्तीबद्दल आपण काहीतरी बोलू शकतो. म्हणून सगळ्यांनी जाणीवपूर्वक व्हिडिओ पहा, माहिती असेल तर नक्कीच प्रतिक्रिया करा, जेणेकरून कुठल्याही प्रकारची अशी घटना परत घडता कामा नये. जी घटना घडली खूप निंदनीय घटना घडलेली आहे. जर तुम्हाला आमची माहिती योग्य वाटत असेल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचावेत म्हणून. चला आजच्या व्हिडिओला मी इथंच पूर्णविराम देतो. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.